नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा असा गाजराचा शाही हलवा. चला तर मग संपूर्ण साहित्य आणि कृती बघूयात. इथे मी 1 किलो गाजरी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि बारीक किसणीच्या सहाय्याने खिसून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे संपूर्ण 1 किलो गाजर मी इथे खिसून घेतलेला आहे. या वाटीच्या मापाने मी तुम्हाला सर्व साहित्य सांगणार आहे. तुम्ही कोणत्याही बोल किंवा वाटीच्या साहाय्याने प्रमाण घेऊ शकता. इथे बरोबर 1 किलो गाजराचा खीस, 5 वाट्या सपाट अशा गच्च भरून गाजराचा खीस आहे. त्याचबरोबर 2 वाटी साखर, 3 वाटी फुल फॅट दूध घेतलेला आहे, 2 मोठे चमचे साजूक तूप, 1 वाटी खवा, आपणाला हवा तो सुकामेवा आपण इथे वापरू शकतो, आणि वेलचीची पूड. सर्वात आधी आपण पॅनमध्ये घालणार आहोत 2 मोठे चमचे साजूक तूप. त्यामध्ये एखादा मिनिटभर आपण हा सुकामेवा परतून घेणार आहोत, तो बाजूला काढून घ्यायचा आहे. त्याच तुपामध्ये आपण गाजराचा खीस 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण ॲड करणार आहोत 3 वाटी फुल फॅट दूध. यामध्ये आपणाला शाई पण वापरायची आहे. तुम्ही जर खवा वापरणार नसाल तर 5 वाटी दूध घेतलं तरी चालेल. हाय फ्लेमवर हे दूध आपण आटेपर्यंत गाजराचा खीस सतत ढवळत राहायचा आहे. दूध बऱ्यापैकी आटून झालं की यामध्ये आपण ॲड करणार आहोत साखर. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा साखरेचा पाक व्हायला लागतो आणि अशा प्रकारे साखरेच्या पाकामध्ये हा गाजराचा हलवा पुन्हा एकदा 5 ते 6 मिनिटं आपण शिजू द्यायचा आहे. रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. थोडंसं पाणी आरायला लागलं की यामध्ये आपण ॲड करणार आहोत वेलचीची पूड, खवा आणि त्याचबरोबर थोडा सुकामेवा. पुन्हा एकदा ढवळून 2 ते 3 मिनिटांसाठी हा गाजराचा हलवा आपण शिजू द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला मऊ लुसलुशीत शाही गाजराचा हलवा मस्त असा रेडी झालेला आहे. सर्व बाजूनी हलकंसं तूप सोडू लागलेलं आहे आणि या कन्सिस्टन्सीला आल्यावर आपण गॅस बंद करायचा आहे. हा गाजराचा हलवा गरमागरम किंवा फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवून थंड खायला सुद्धा मस्त लागतो. चला तर मग तुम्हा सर्वांना आजची रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.